जाने कहाँ गए वो दिन, कहते थे आ जाएंगे, कहाँ गए वो दिन. Oh wow.
ही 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 ही.
काय रे?
काय वा अक्का, कसानी भाजी काही?
भाजी अजून तर विचारात चालू शे. भाजी बिजी काय बनाडायनी नाही. रातनी भाजी उरली होती, घे खायसान. बा, रातनी भाजी कधी टेलची बाबा बाबा बा, हॉटेलपेक्षा जबरदस्त होते डायरेक्ट. अशी भाजीच कुठे खायला नव्हती. हो बाबा बाबा, एवढी खतरनाक भाजी होती ना डायरेक्ट. आज चव जायनी राहणे तोंडातून, एवढी बेकार खतरनाक भाजी होती डायरेक्ट. बाबा बाबा, बेकार टेस्टी भाजी होती. कोणता मसाला बिसाला टाकला होता काय माहिती, नवीनच होती वाटतं मसाला बी. डायरेक्ट हॉटेलपेक्षा खतरनाक लागे भाजी म्हणजे भाजी होती. हम्म भारी होती बा. आज तर बाई तारीफ करा ना ना हा काय नाड्या गोड्या लाई रे ना. अवा काय कर सांगाल गय तर शाळे सहल जाई राहीन म्हणत, मग म्हणत सर्व जाई ना मी बी जाच बुवा असे तेवढा करताच म्हणत. मग देशी का पैसा? काय शाळा आणि सल जाय ना ना मग आपलं काय काम शे तटी. अवा का शाळा सल जाय राणी म्हणजे शाळा सर्व पोऱ्या जाय राहणार बुवा असे फिराले लांब गावले म्हणजे त्या असे ठिकाणं दिसाडते इथे आईशे तिथे तेशे. हम्म मग तटी लई जाय राहणार फिराले. मग त्यांना करता म्हणत जाईयस बुवा असे काय शे शेवटलं वर्षे बारावी ना, त्यानंतर काय जाता यस नाही यस. हो मित्र भेटतस का नाही भेटतस तेवढा करता म्हणत येऊच जाय बुवा असे, अशा म्हणा विचार होता. मग येऊ का जाई? पाय भाऊ तुला जर जाणार होय तर जाय, म्हणा काय म्हणा नाही, पण आपला आत्मा काय व्यवहार नाही त्यांना म्हणतो मला काही विचार नको, तू ना आपा ना तू ना आपाला विचार बुवा असे. बर चालेल ना मग आपाला विचार असता मी.
Ten minutes later.
गोट्यानी अक्काव, अ गोट्यानी अक्काव.
का हो आप्पा?
तू गोट्यानी अक्का शे का?
नाही.
मग कसाले उकार दे ना?
अहो आप्पा का काम करायनी त्यामुळे म्हणत.
अशी शे का? मग तुने अक्काले विचार, डोरसा चारा पाणी काही होईना का नाही म्हणा.
मग ते कवच न वय जायला एक दीड तास होतो ना.
हा व तिने आज बायांचा पाटाशे मग काय.
चपाटा अक्का ना नाही शे, चपाटा मनाशे मी सर्व कया सकाळी उठी शेण पाणी आवरी निवरी डोरसले चारा पाणी, मग आता थोड्या परत पाणी पाहिजे म्हणून पाणी पाजाय गे, मग आता परत चारा जरासा टाकी म्हणून मग सर्व काम मी काय आता ना अक्काले वा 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 कसाले माले वा वा करा दिलं सोडे अक्काले वा वा करा ना.
वा, आज शाना पोऱ्या बायाना जिमानदार खाल काम करायना मग काय. आज काय सूर्य दुसरीकडून उगेल शे, हिवाळानं दिशा बदली गिजी कांजो.
तसे काय नाही शे आप्पा, आवराय गे बा अशी.
बरं ते जाऊ दे, काम कळत. आज बहीण अंगाडे दुखी राहणार काय माहिती, न्यायला आबळे निघणं का काय.
का हो आप्पा, बाम बिम लाई देऊ का मग?
नको नको, बाम बीम काय नको लाई देऊ. आज माले वाटालेच लाग बर का, सूर्य निशाणा जागा चेंज काही नाही तर दुसरीकडून येईल ना असे वाटी राह ना माले तो असे वाटा लागा. आता तो पहिले पूर्व कशी नाही, आता पश्चिम पशी येईल ना असे मला अंदाज शे.
तो अंदाज बरोबर शे ना मग.
तू आज बरोबर सावर सावर करायनी, काय भानगडचे काय उपाद विपाद काही यानं.
उपात बिपात काही नाही काही त्यानी. त्याले कनी आता शाळा सहल जाई राहिनी, तर मग त्याला आता सहल मेहता जाण्याशी भावाशी. सहल मेहता नाही वा का सहल ले जावांशी.
कुठे बिटे जायरानी सल?
जाई राणी आठ दहा गाव.
कोण कोणता गाव जायरानी?
ते काय माले माहिती नाही शे, मित्र मित्र सर्व जाई राहणार, मग मी जाई राहिनो.
अरे तुले सल ना नाव माहिती नाहीत, गाव माहिती नाहीत, काही माहिती नाही. हा नुसतं सहल जाणं शे. कितली फी बी शे?
जास्त काय नाही शे, फक्त अडीच हजार रुपयाशी.
हा अडीच हजार रुपया? अय अडीच हजार काय जाडले लागतस का काय समजूस तू? अडीच हजार रुपया, अडीच हजार सहल ना आज नुसता. अजून ना दोन एक हजार रुपया खर्च वेगळा, अजून तताय म्हणा तो खर्च वेगळा, हा अजून आजारी पडना तो वेगळा, म्हणजे अशी सात आठ हजार रुपये आले शेष बदन का.
नाही हो, इथलं बी लागाव नाही, तीन चार हजार रुपये लागतील फक्त सहल ना, आणि खर्चले थोडाफार हजार एक रुपया फक्त, जास्त काही लागाव नाहीत. आणि तता येताना काय ना आजारी नुजारी, उलट माणूस फिरेस होई जास, चांगलं माइंड होई जास एकदम. तता येताना काय टेन्शन नाही ना, काय ना खर्च. आणि मुद्दा म्हणजे एकदम भारी गाड्या करेल शेत्यास नाही.
ते जय तू ना म्हणणं, पण पैसा जरासा जास्तच बी जातच बा अशी.
काय नाही ना आता मग शेवटलाच वर्ष शे, मग काय ते जरासा खर्च होईना तर.
नाही तो जरासा होता तर काय वाटतं ना, पण जरासा जास्तच होई ना बुवा अशी. हजार एक रुपया माने होणार का?
हजार एक रुपया मग तर जाड ना पांटे बी आणणार नाही तटे.
जाऊ दे मग, काय नको जाऊ, जाऊ दे मर दे. आता कांदा लागण येते ना तू नेमकी तटा जाशी, जाऊ दे नको जाऊ.
नाही हो आप्पा, मला जाण्याशी नाही तर मी कांदाच लावू लागाव नाही.
ते नाही
जाऊ द्या ना पोरे सांगितलं ना, ना शेवटल्याच वर्षी शाळशी मग काही प्रॉब्लेमशी.
त्यांना काही नाही विषय, फक्त पैसा जास्त लागी राहणार ना. चार हजार रुपया म्हणजे कमी जात का त्या?
जाऊ द्या ना, एक क्विंटल कांदा कोणले वाटी दिला असे समजीन दी टाका ना.
चांगला आज हुशार शेस रे तू.
मग
चा मग आता तू ना म्हणणं शे जावानं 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 ये मग जाई. आणि बो कांदा लागन पर्यंत आता किती दोन दिवस जाणार शे ना, आता चार दिवसात आपले कांदा लागण होई जाई. हा, दोन दिवसात ही लागान, एक दिवस आराम करा ना, दुसरा दिवस पशी बाराशे रुपये गाणं.
हा.
हा.
चालई. तर नमस्कार मंडळी, जय खानदेश. कस काय वाटणार आपला व्हिडिओ? एकदम खतरनाक वाटणार आहे, मला माहिती आहे ना. तर मंडळी, आम्ही तर जाहीर आता शाळाने चल, तुम्ही बी जाहीर आहे का नाही ती आमले कमेंटमा सांगा आणि व्हिडिओ कसं काय वाटणार ते बी आमले कमेंटमा सांगा. आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपला फक्त नव्वद सबस्क्रायबर राहायचे, तर नव्वद सबस्क्रायबर झाल्यानंतर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकसले दिसी, यानाकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची. काही नाही, एक रुपयाही खर्च नाही, शून्य रुपया चार्ज, काहीच खर्च नाही. फक्त बॅक गेल्यानंतर सबस्क्राईब नाव ऑप्शन येते, ते क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमना नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला तो मेसेजद्वारे येत जाईल की tufan ahirani या यूट्यूब चॅनलला नवीन व्हिडिओ ये लागेलचे. बसून भेटूत अशाच एक नवीन पुढला व्हिडिओ मा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका, tufan ahirani चॅनलला व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजपर्यंत आपण बराचसा व्हिडिओ टाकेल, ते बी तुम्ही पाहिजे. भाऊसून भेटूत अशाच एक नवीन पुढला व्हिडिओ मा. जय खानदेश.